अरे तुमची काय दारू कोण पाजणार आहे? फाय स्टार मध्ये आमची ही लोक दारू प्यायला जातील, परवडेल? काही नाही, लोकांना भडकवायचं. सीवर्ड होऊ दिलं नाही. बांधवना सीवर्ड झालं असताना अर्ध कोकणाच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या. अनेक हॉटेल उभी राहिली की पाच दहा हॉटेल गोवा गोव्याला दरडोई उत्पन्न गोव्याचं साडेचार लाख, तुमच्या जिल्ह्याचं दोन लाख चार हजार नाही एक हजार, दोन लाख एक हजार. गोवा दुपटीपेक्षा जास्त, सिक्कीम दुपटीपेक्षा जास्त, डबल. म्हणून ते सुखी आहेत, गोव्याचे लोक सुखी आहेत. आणि बांधवना म्हणून या खासदार, आमदार, आमदार स्वतःच आता या चौकशीला जातो, त्या चौकशीला जातो, आणि मध्येच म्हणतो मी नाही त्यातला. अरे मग चौकशी उघडत का? देवळात गेला म्हणून तुला अरेस्ट केलं काय? पूजेला गेलास म्हणून? आणि म्हणून मला म्हणायचं आहे की तुम्हाला परवा एक मुलगी शिकलेली मला एक आमंत्रण घेऊन दादा म्हणे तुम्ही मला एक क्लस्टर दिला, त्याचं उद्घाटन आहे सांगवे गावात, कणकवली तालुका, तुम्ही या. मी गेलो. कोणती फॅक्टरी सुरू केली तिने? एम बी ए झालेली मुलगी, गवती चहा तुम्हाला माहिती आहे, सर्दी झाली का गवती चहा चहा टाकतात, चहा त्याला प्रगती म्हणतात. मी आसामला गेलो, जेव्हा मंत्री झालो तेव्हा एकदम चायनाच्या जवळ आहे, तिथे गेलो, काही महिला भेटायला आल्या, मला भेटायला आला, माझ्या हातात काही बाटल्या दिल्या, दारूच्या नाही, परफ्यूम आपलं. म्हणजे बाटली बोललो असतो नुसती जवळ वा दादाना दिवसा ढवळ्या काय बाटल्या देतो, माझा काही संबंध नाही, पण परफ्यूम मिळालो मॅडम. हे कोण बना रहा है? हम हम लोग बना रहे. जवळपास दोनशे परफ्यूमच्या तयार करणाऱ्या कंपन्या आसामला आहेत आणि सगळ्या महिलांच्या, सगळ्यांच्या महिलांच्या. बघा, आज त्या महिलांना रोजगार मिळवला. प्रत्येक फॅक्टरीमध्ये दहा ते बारा महिला काम करतात. मग दुसऱ्या महिला, हजारो महिलांना रोजगार मिळाला. तिथे आसामला बांबू होतो, आपण चिवा म्हणतो ना, बरोबर ना, मी चुकीचं सांगतो. तिकडे स्पेशल होतो म्हणजे अगरबत्ती जे बनतात ना, तर त्या बांबूपासून बनतात, बांबूच्या लागतात. आणि माझं डिपार्टमेंट आहे ना, ते डिपार्टमेंट अगरबत्ती परदेशात पावणे तीन हजार कोटीची निर्यात करतो. त्या आसामच्या बांबूपासून बनतो. गावागावात आम्ही त्या स्टिक नेऊन देतो आणि लोक त्याच्यावर ते स्टिक आणि तो मसाला देतो. लोक अगरबत्ती करून सुकवतात, आम्हाला आणून देतात, आम्ही तो विकतो. परदेशात पावणे तीन हजार कोटी. या sindhudurg जिल्ह्यात एकशे एक पत्रकार हो, एकशे एक कोण बालक आहेत? कुपोषित बालक एकशे एक कमी आहेत. मग ती पण एकही असू नये जिल्ह्यात कुपोषित बालक, म्हणून प्रत्येक बालकाच्या कुटुंबाला एक एक मधमाशीची पेटी आणि अगरबत्तीचा उद्योग मी त्यांना देणार आहे. सहा महिन्यानंतर एकही कुपोषित बालक आमच्या जिल्ह्यात राहणार नाही. आणि इथे खासदार केला तर इथे पण तेच अनुकरण करेल. इथे असे कुपोषित बालक अन्न मिळत नाही, मग कुपोषित झाले बालक नाही होत, पाय लहान होतात, उभं राहायची ताकद नाही मुलांना, मग शाळा नाही. ही परिस्थिती मी ठेवली नाही तिकडे, इकडे पण ठेवणार. काय केलं खासदारांनी, काय केलं आमदारांनी? आता निलेश जठारने उल्लेख केला रिफायनरी. रिफायनरी जगात नाहीत का हो? फ्रान्समध्ये नाही, अमेरिकेत नाही, जपान, जर्मनी नाही, हे प्रगत देश आहे. तिथल्या लोकांनी विरोध केला प्रदूषण होईल म्हणून नाही, त्यांना रिफायनरी पाहिजे होते. किती कोटी खर्च होणार कंपनीसाठी? तीन लाख. त्यांच्यातला कोण असेल ना शिवसेनेवाला, तीन लाख कोटी अक्षरात लिहून दाखवले.
तीन लाख कोटी एवढा मोठा प्रकल्प, छोटे मोठे शेकडोनी हजारांनी छोटे कारखाने आले असते, बांधवांना लाखो नोकऱ्या इथेच मिळाल्या असत्या. आपल्या जिल्ह्यातच एक रिफायनरीमध्ये लाखोनी. हो बंद. यांच्या बापाचं काय जातंय, काय जात यांचं? उद्धव ठाकरे येतो. कोरोनामध्ये मुख्यमंत्री होता, औषधाच्या पैशातून पंधरा पंधरा टक्के यांनी भ्रष्टाचार पैसे खाल्ले. आता चौकशी सुरू आहे, चौकशी सुरू आहे. केजरीवाल आता आतमध्ये गेले ना, पाठोपाठ हा पण जाईल आणि आदित्य साहेब पण जाईल. औषधामध्ये पैसे खाल्ले आणि ते प्रचार करतायत, प्रचार करतायत. काय तो आता मी मुद्दाम सामना घेतला, मी गरीब नाही मागून तिथे आल्यावर काहीतरी हेडलाईन आहे. मोदींची हुकुमशाही मोडायची असेल तर विनायक राऊत निवडून दे. मोदी कुठे? पंतप्रधान देशाचे, तीनशे तीन खासदार आहेत, दहा वर्ष आहे ते पंतप्रधान आहेत आणि त्यांची दहशत हा चालला. हवा जर आली त्या मालवणच्या माळावर, ते एकदा तिकडे जातो, एकदा इकडे जातो आणि हा दहशतवाद रोखणार काय याचा आहे हो? विकास नाही, लोकांची परिस्थिती सुधारली नाही, शिक्षणासाठी काय नाही, आरोग्यासाठी काय नाही, रोजगार निर्मिती नाही. मग कशाला खासदार आणि कशाला आमदार? फोडणी घालायच्यात त्यांची. सांगा मला, तुम्हाला चीड यायला पाहिजे. राणे एवढं करू शकतात, मग विनायक राऊत का नाही, साळवी का नाही, का नाही? शर्टावर जॅकेट घालायला लागला म्हणजे विभागाचा विकास होत नाही. तशी परिस्थिती निर्माण लोकांमध्ये करायला लागते, ठरवावं लागतं. माझ्या मतदारसंघात एकही गरीब शिल्लक ठेवणार नाही, घरात चूल पेटणार नाही, असं एकही घर असणार नाही. निर्धार करा, खरा का मग आणा रोजगार नाही. मी शेकडो रोजगार या देशात, राज्यात माझ्या अंडर आज रोजगारांची संख्या आहे, उद्योगधंद्याची, फॅक्टरींची सात कोटी, कामगार आहेत अठरा कोटी. एवढं माझ्या माझ्या विभागातर्फे एवढ्या फॅक्टरी मी उभ्या केल्या जातात मोदींच्या आशीर्वाद. अहो, कोरोनामध्ये या छोट्या मोठ्या फॅक्टरी बंद पडल्या, कामगार पळाले, वाहतूक ठप्प झाली, कारखाने बंद. मोदी साहेबांनी किती पैसे द्यावे परत चालू व्हायला कारखाने? हे कोरोनामध्ये औषधात पैसे खाले तर मोदींनी कारखाने रोजगार लोकांचा परत सुरू व्हावा म्हणून पाच लक्ष कोटी दिले माझ्या खात्याला. किती? पाच लक्ष. असे पंतप्रधान कुठे? ऐंशी कोटी लोकांना अन्न धान्य चालू केलं देशामध्ये. असं एक कुटुंब असता कामा नये, आजारी कोण कुटुंबात पडला तर औषधाला पैसे नाही म्हणून आयुष्यमान योजना सुरू केली. पाच लक्ष पाच लाख रुपये त्या कुटुंबाला मिळतील. पाच लाख करोडो कुटुंबांना पैसे दिले. ज्याला घर नाही, गरीब आहे, झोपडीत राहतो, पक्की घरं दिली. चार कोटीपेक्षा जास्त लोकांना. महिलांसाठी किती व्यवसाय सुरू केले, किती योजना, उज्ज्वला गॅस पासून ते वेगवेगळ्या रोजगार निर्मितीसाठी किती मोदींनी चोपन्न योजना, चोपन्न या नऊ वर्षात लोक गरिबांसाठी, महिलांसाठी, उद्योगधंद्यासाठी चोपन्न योजना. चोप शेतकरी, आपण नेहमीच शेतकरी कुठले पीक आलं तर त्यांची अडचण असते. मोदींनी प्रत्येकाच्या अकाउंटवर सहा हजार रुपये अकाउंटवर जमा केले कोट्यानी शेतकऱ्यांच्या नावावर. एक तरी काँग्रेसमध्ये पंतप्रधान राजवटीमध्ये असे उपक्रम गरिबांसाठी, अन्न वस्त्र निवारा मिळेल, माझे नागरिक आर्थिक सक्षम होतील, सुखी समाधानी होतील, आत्मनिर्भर भारत बनेल, विकसित भारत बनेल. होता का कोण? आज आम्ही अभिमानाने बोलतो, जे जगाच्या पाठीवर आम्ही आम्ही सर्व भारतीय अभिमानाने म्हणतो, अरे आमचे पंतप्रधानांनी जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये ते जेव्हा सत्तेवर आले दोन हजार चौदा मध्ये पीएम साहेब मोदी, तेव्हा अकरा नंबरवर होतो जागतिक अर्थव्यवस्थेवर. आता आपण पाचव्या क्रमांकावर आलो आहे. बांधव भगिनी, मोदींनी सांगितलं दोन हजार तीस साली भारत जागतिक अर्थव्यवस्थेत तिसऱ्या क्रमांकावर आहे. आपण जपान, जर्मनीच्याही वर जाणार. अमेरिका, चायना आणि भारत असे तिसरा नंबर आपला असेल. हे मोदी करू शकतात.
आणि दहशतवादी काय, हुकुमशाही काय? हा राहुल गांधी हुकुमशाही. तुमची राजवट काय होतो? हा जाहीरनामा आहे माझ्याकडे कॉपी, पण मोठा आहे, सगळं सांगा. माझ्याकडे आहे, आणलाय मी. त्या चिरफाड करणार. अरे आज सांगतोयस तू दोन हजार चोवीस सत्तर सत्तर वर्ष जवळपास होती, पासष्ट ते सत्तर, का नाही या गोष्टी दिल्या? प्रत्येक बेकार तरुणाला एक लाख रुपये देणार, तेव्हा काय तिजोरी फाटली होती तुझी? आणि आता काय स्वतःच्या पदरच्या देतोयस? म्हणे निवडून दिल्यास आम्ही एक लाख रुपये देणार. निवडून तुझे किती रे? पन्नास. शिव भारतीय जनता पक्षाचे खासदार किती? तीनशे तीस. आणि आम्ही आता निवडून किती आणणार? चारशे पाच. अरे जवळ काहीतरी आहे, सत्तेवर यायची स्वप्न बघतोस. आज त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळवायला लोकसभेत चोपन्न खासदार लागतात, ते पण हे राहुल गांधी, सोनिया गांधी आणि त्यांचं मित्रमंडळ नाही आणू शकलं. उगाच घोषणा, हे सामना होता. रामलीला मैदानावर गेले उद्धव ठाकरे, रामलीला बोलवलं, विरोधी पक्षाची सभा रामलीला. अरे आपल्याला एकदम दिल्ली काय ताकद आहे हो शिवसेनेची. पाच खासदार, त्याचे पन्नास तर पाच आमदार, चाळीस सोळा, चाळीस गेले सोडून. ह्याच्या नजरेसमोर गेले, हॉटेलमधून उठले आणि गेले एकनाथ शिंदेला भेटले. अरे तू शिवसेना संपते, मोदींवर टीका करायला नाही तू कुठे पाच वाला, आम्ही तीनशे तीन वाले कुठे? टीका करायला का लाज लज्जा वाटत नाही? त्या मोदींकडे मदतीला जायचं. तुझ्या मुलाला अटक होते पाहिल्यानंतर गपचूप जाऊन मोदींना भेटतात, ते मोदी चालतात. आणि आता तुमचं मोदींना तडीपार करणार. काय माणूस आहे, पंतप्रधान तडीपार करणार. तीनशे तीस आमदारांचा पाठिंबा आता चारशे होणार. तडीपार कोण कोणाला करू तर आता चार जून नंतर आपण पाहू. चार जून नंतर तुझा तडीपार होतो का अंदर जेलमध्ये जातो ते आपण पाहू. पाहू. तुला काही बोलायचं म्हणून बोलू. दिल्लीला गेला तर वाटतं फार मोठं व्यासपीठ मिळालं. फक्त काय शिंदेला मी एकोणचाळीस वर्ष बरोबर होतो, याला काय येतं मला माहिती आहे. कधी मराठी माणसाच्या सुखदुःखात नाही. हिंदुत्व तर त्यांनी विकलं. मुख्यमंत्री पदासाठी सरेंडर झाला शरद पवार.
जे बाळासाहेबांनी हिंदुत्वाने मराठी माणूस त्यांच्या न्याय हक्कासाठी आयुष्य घालवलं, त्यांच्याच मुलांनी तीच शिवसेना संपून टाकली. एक दिवशी त्याला कुठे पत्रकार काय उद्धवजी साहेबांनंतर काय केलं, झटका बोला, काय साहेबांना जमलं काय शिवसेना संपवायला, हे संपून दाखवलं. काय काम काय. आणि हे इथे खासदार आणि म्हणून बांधव, एका दिवशी सगळं बोलत नाही मी, परत परत येणार दोन महिने तुमच्याकडे येणार. विकास काय तो तुम्हाला सांगणार, चांगलं जीवन म्हणजे काय तुम्हाला मी सांगणार. माणसाचं जीवन माणूस आहे, एकदाच आयुष्य मिळतं, सुख समाधान आनंदाने जगत जगता आलं पाहिजे. मुलांना चांगलं शिकवण्याजोगं उत्पन्न असलं पाहिजे. मुलं इंजिनियर व्हायला पाहिजे, डॉक्टर व्हायला पाहिजे, I S I P S व्हायला पाहिजे. आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर दुसरा भाषिक का? रत्नागिरीचा एखादा मुला I S जाऊन कलेक्टर म्हणून येऊ शकत नाही, नाही यायला पाहिजे. असं शिक्षण कुठल्याही जातीचा धर्माचा असू दे, तो ब्राह्मण असो, मराठा असो, कुणबी असो, कोणी, सगळ्यांना समान शिक्षण घ्यायचा अधिकार. समाजाच्या लोकांनी मुलांना शिकवलं पाहिजे, सुविधा द्यायला पाहिजे. मी दरवर्षी दहावी आणि बारावीच्या मुलांना मी सत्कार करतो. मी मेरिटवर आल्यानंतर रिझल्ट काय देतो? आठ ते नव्वद पासून एक सोन्याचं छोटं नाणं. का देतो सोन्याचं नाणं मला सांगा कोणी उठून. पण मी ठरवतो, माझ्या मुलाने मेरिटमध्ये आले, रिझल्ट माझा सोन्यासारखा या मुलाने दिला, त्याला आठवण फक्त सोनं काय वितळा, काही करा, कुठे टाका, सोन्याबद्दल होत नाही. तसा आमचे हुशार मुलं जेव्हा मोठे होतील, चांगले शिकतील, बौद्धिकतेच्या जोरावर या कोकणाचं नाव करावं, आणि म्हणून मी त्यांना ते तुम्हाला आज देतो. तुम्ही राजापूर, मी एकच तुम्हाला विनंती करतो, मोठ्या संख्येने या. सावंत साहेबांबद्दल कोणी आणा म्हणा, बोला दाखव. आता मी चालत आलो, काय रत्नागिरीत टीका चालली सांगा. राणेंना म्हणे चालता येत नाही, त्यांना डायबिटीस आहे, तीस वर्ष आहे, मुख्यमंत्री झालो आणि मला गिफ्ट मिळालं, डायबिटीस झालं, पण मला नॉर्मल. आज पण एकशे चौदा आहे सकाळ, एकशे वीस लागतं ना. नाही म्हणे लोकसभेत आहे, नाही लोकसभेत त्यांना प्रश्नाचं उत्तर हा द्यायला जातो. मी आता अडीच वर्ष खातं सांभाळतोय.
खात्याचा रिझल्ट चांगला, राष्ट्रपतींनी कौतुक केलं, पीएमनी केलं आणि अर्थमंत्री आपल्या खात्याचा खर्च गेली दोन वर्ष शंभर शंभर खोटं नाटक फक्त लोकांना फसवायचं काम करायचं, गरिबीचा फायदा उठवायचं. गरीब कोण नाही अशा मुलांना आणून त्यांच्यासाठी घरं बांधून देऊन जो वृद्धाश्रम आहे ना त्यांना आता मोठं केलं. चार मुलांना जो आणलं होतं धनगर समाज, आई वडील एड्स गेले, पावसात भिजत होते. ऑगस्ट महिन्यात आम्ही रत्नागिरी टाइम्सला पाहिलं, आमच्या कार्यकर्ते तहसीलदारला बोलून घेऊन येतो, त्यांना घर दिलं. आज झाली पंधरा वर्ष, त्यातली एक शेवटी लहान वर्षाची चार वर्षाची मुलगी होती लहान, चार ती परवा मुंबईत आली, एक चिठ्ठी आली, मी अमुक अमुक मला नावाने ओळखत नव्हतो, तिला एवढी छोटी असताना पाहिलं, मी बोलवलं, काय कोण आलं कुठून आलं? दादा मी बाबूची बहीण, तुम्ही आम्हाला वृद्धाश्रमात ठेवला ना, बाबू मी तिचा मोठा, तिची बहीण. म्हणजे का आलीस? दादा मी ग्रॅज्युएट झालो, मी नोकरीसाठी आले. मी बोललो बाकीची भावंड, तो जर बाबू सोडला तर आम्ही तिथे ग्रॅज्युएट. वृद्धाश्रमाचं जेवण जेवतात, फक्त घर बांधून दिलं वृद्धाश्रमाच्या मध्ये आणि ते राहतात, त्यांना कपडे लत्ते सगळं आम्ही दिलं तिथे. आता ते सगळे तिथले तिघं कामाला लागले, फक्त एक मुलगी राहिली. आता तो एक दीड महिन्यापूर्वी असे अनेक प्रकरण. काही मुसलमान समाजाची मुलं आम्ही आणली. अब्दुल नावाचा कणकवली एस टी स्टँडवर पावसाळ्यामध्ये लाईट गेली, एक अब्दुल नावाचा मुलगा वर चढला, तो दुरुस्त करायला शॉक लागला, काय करू? ती मुलं, मोठा मुलगा अठरा वर्षाचा होईपर्यंत मी माझ्या कार्यालयातून कणकवली एस टी स्टँड समोर काढली. ती मुलं वाढली पाहिजे, मोठी व्हायला पाहिजे, शिकली पाहिजे आणि अन्नाला लागा. अरे असं काहीतरी करा. नाव विनायक आहे हो आणि कामं बघा कशी.
का एक एक सांगितलं ना त्याची कृती पार्ल्याची. पत्रकार तुम्हाला माहिती एकांतात या सांगेल, नोकरीला लावतो मुलीला बोलवायचा, त्याबद्दलची तक्रार तिथल्या पोलीस स्टेशन. असा हा आहे. कधी कोणाला सांगा नोकरीला लावतो या जाऊ नका, जाऊ नका. आणि म्हणून त्याला आता घरी बसवायचा आपण निर्धार करा. एक सांगत होतो आणि थांबलो. Sindhudurg आतले आठ तालुके, तीन मतदारसंघ, राजापूर चौथा आहे. चारही मतदारसंघाने मला लीड दिलं ना, मी जिंकलो समजा, बाकीचे प्लस. हे आहे ना पुढचे चिपळूण बिपळूण संगमेश्वर वगैरे हे सगळे प्लस होतील. मग अधिक दोन लाखांनी यायचं आहे ना. चार मतदारसंघातून आपल्याला निवडून येण्या एवढी मतं द्यायची असतील तर राजापूरनी जे तुमची मतदार एकूण आहेत त्या मतदारापैकी ऐंशी टक्के मतं मिळावी ही आजपासून तुम्ही प्रयत्न करावे आणि म्हणून प्रयत्न करा. आमच्या मॅडमने आज भाषण केलं नाही, पुढच्या करायला लागेल. हा, आपण काही ऐंशी टक्के मतं मिळतील. हा, तर तुम्ही कामाला लागा. तुम्ही मला खासदार म्हणून पक्षाने जर मला दिलं तर लढवणार, पण मी तुम्हाला सांगतो मिळालं तर तुम्हाला खासदार कसा असतो, मंत्री कसा असतो त्याचा प्रत्यय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. आणि पुढे सभा असल्यामुळे मी जातो, परत येईल. राजापूर का लांब नाही, जवळ आहे. अनेक नाती गोती आणि पुढे संगमेश्वर आहे, सासरवाड पण आहे, त्यामुळे रत्नागिरीला वारंवार येत जाईल, तुमच्याशी बोलत जाईल. आणि मात्र पाहुणेचारला येणार नाही, पण तुमच्या अडचणी दूर करायला नक्कीच येईल, एवढंच आश्वासन देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.